प्रगतीचे व प्रबोधनाचे साधन बनवले. जीवनासाठी ते साध्यही होते. त्यांना एकाच वेळी व्यक्तिजीवन आणि समाजजीवन उंचवायचे होते. गुणांची समृद्धी आणि समाजाची उन्नती यासाठी त्यांनी नव्या शिक्षणाचा प्रयोग केला. शिक्षणाला साक्षात जीवनाशी जोडले, मातीशी जोडले, मताशी जोडले. पण त्याचबरोबर सामाजिक विकृती, अनिष्ट प्रथा व परंपरा, धार्मिक अंधश्रद्धा, उच्च नीचता यांचाही त्यांनी नायनाट या शिक्षणाद्वारेच केला. म्हणून अण्णांचे शिक्षण कार्य जेवढे महत्त्वाचे, मोलाचे, तेवढेच त्यांनी केलेले सामाजिक कार्यही मोलाचे म्हणावे लागेल. उभे आयुष्य त्यांनी समाजाचे जीवन निकोप, निरामय, उन्नत आणि विकसित होण्यासाठी वेचले. समाज हा अण्णांचा देव होता आणि शिक्षण ही त्या देवाची पूजा होती. शिक्षणाबरोबर अण्णांनी सामाजिक सुधारणा प्रारंभापासून केलेल्या होत्या, केलेल्या आहेत. त्यांनी कधी जात मानली नाही, धर्म मानला नाही, पंथ मानला नाही, मानला तो मानवता धर्म. म्हणूनच हरिजन विद्यार्थ्याला घेऊन त्यांनी वसतिगृहाची स्थापना केली. आपल्या वसतिगृहात साऱ्या जातींची मुले शिक्षणासाठी आणली. त्या सर्वांना एक निवास, एक भोजन, सहजीवन यांचा साक्षात्कार घडवला. त्या मुलांवर तसा संस्कार केला. म्हणूनच अस्पृश्यता निवारण कार्यासाठी शासनाने त्यांचा गौरव केला होता. हरिजन सेवक संघाने त्यांच्या कार्याची दखल घेतली होती. त्यातही अण्णांचे आधी केले मग सांगितले हे तत्व असायचे. एकदा पलूस गावी हरिजनाबरोबर सहभोजन होते. अण्णा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आपणाबरोबर सातारच्या सरदार बाबासाहेब पंडितरावांना बरोबर नेले. तेथे अण्णांनी सभाही आयोजित केली होती. त्या सभेनंतर अण्णांनी पंडितरावांनाही सर्वांसमवेत चहा घ्यावयास लावले. स्वतः तर त्यांनी कधीही जात धर्म मानला नव्हता. समाजात स्पृश्य लोकांचा अस्पृश्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला नव्हता. अस्पृश्यांना शिवून घ्यायचे नाही, त्यांची सावली अंगावर पडू द्यायची नाही, त्यांना वरून शिळेपाकी अन्न घालायचे, जनावरांसारखी कामे करून घ्यायची, मेलेली जनावरे त्यांना ओढायला लावायची, फाडायला लावायची. ही समाजात रीत, ही आपली परंपरा, संस्कृती. त्यामुळे हरिजनांचा खूप छळ व्हायचा. अगदी शिकलेला व शिकवणारा असला तरी लोकांचा अस्पृश्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला नसे. याचा अनुभव अण्णांना अनेकदा आला. आष्टा जिल्हा सांगलीच्या शाळेला अण्णांनी त्यांच्या खाली तयार झालेला खेरमोडे नावाचा महार तरुण हेडमास्तर म्हणून पाठवला. जातपातीचा संस्कार झालेल्या तेथील लोकांनी आम्हाला हा महार मास्तर नको असा हट्ट धरला. अण्णा म्हणाले, माझ्या संस्थेचा हा सेवक आहे, त्याला जातपात नसते. जैनांच्या गावातच मला महार मास्तर ठेवायचा आहे, मी तुमचे ऐकणार नाही. अण्णांचा हा विचार लोकांना रुचला नाही, ते नाराजच राहिले. पण याच खेरमोड्यांनी स्वतः जीवापाड परिश्रम घेऊन शाळेचा निकाल पंच्याण्णव टक्के लावला. अण्णांना आनंद झाला. त्यांनी गावात सभा घेऊन म्हटले, पहा माझ्या मुलाचे गुण, त्याला क्षयासारखा रोग असूनही त्याने जीवापाड कष्ट केले. तुम्हाला महार मास्तर नको होता काय? पण दुर्दैव असे की खेरमुडे पुढे लवकरच या रोगामुळे मरण पावले.
त्यांच्या मृत्यूमुळे अण्णांना अतिशय दुःख झाले. ते धाय मोकळून रडले. हरिजनांच्या पाठीमागे जसे अण्णा उभा राहायचे तसे ते ब्राह्मणांच्या मागेही उभे राहत. त्यांना काही विरोधक ब्राह्मण द्वेष्टे म्हणत, पण तसे काही नव्हते. त्यांचे मित्र ब्राह्मण होते, हितचिंतक ब्राह्मण होते, कार्यकर्ते, शिक्षक, पदाधिकारी ब्राह्मण समाज होते. राब काळे, नाटकार गुप्ते, धनंजयराव घाटगे, सरदार पंडितराव, गजेंद्र गडकर, आचार्य अत्रे, साने गुरुजी, श्रीम माटे, बाळासाहेब खेर, महर्षी कर्वे, रँगलर परांजपे आणि महाजनी, प्राचार्य सुरू यांसारखे अनेक जण यांच्याशी निगडीत होते. जीवाभावाचे स्नेहसंबंध असलेले होते. आजीव सेवकांमध्येही ब्राह्मण मंडळी होती. आष्ट्याला जी टी जोशी यांची ट्रेनिंग कॉलेजचे प्रमुख म्हणून अण्णांनी नियुक्ती केली. तेव्हाही तेथील लोकांची जुनीच मागणी, आम्हाला जैन जमातीचा माणूस द्या. अण्णांनी ते ऐकले नाही. पुढे महात्मा गांधींची हत्या झाली. आगडोंब उसळला. त्यात या जोशी सरांचे घरही जाळून टाकण्याचा कट काहींनी रचला. जोशी घाबरले. त्यांनी सातारला अण्णांना पत्र पाठवले. पत्राबरोबर अण्णांनी समाजकंटकांचा बंदोबस्त केला. त्यांना आधार म्हणून आपल्या एका विद्यार्थ्याला आष्ट्याला पाठवले. तो जोशी सरांना म्हणाला, आम्ही रयत शिक्षण संस्थेची माणसे, आम्हाला जातपात नसते. कर्मवीर हेच आमचे गोत्र, रयत हेच आमचे कुळ. आपल्या अंगाला कोणी बोट लावणार नाही आणि घराला काहीही होणार नाही याची खात्री बाळगा. आम्ही सारेजण तुमच्या पाठीशी आहोत. जोशींना दिलासा मिळाला आणि खरेच त्यांच्या घराकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिले नाही. कर्मवीर मूलतः सत्यशोधक समाजाचे प्रचारक. त्यातले विचार कृतीत आणणारे, त्यापोटीच धर्माच्या नावाखाली होणारे शोषण त्यांनी कमी केले. गोरगरिबांची पिळवणूक त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. व्यसनापासून लोकांनी दूर राहावे यावर त्यांचा भर. स्वतः अण्णांनाही कसले व्यसन नव्हते. समाजात ते असू नये यावर त्यांचा भर होता. स्त्रियांच्या शिक्षणाला त्यांनी उत्तेजन दिले. एकदा शिवाजी कॉलेजमध्ये शिकणारी एक मुलगी त्यांना भेटायला आली. तिच्या घरची आर्थिक स्थिती चांगली नव्हती. तिला परीक्षा फी भरता आलेली नव्हती. अण्णांनी थोडी चौकशी केली तर ती त्यांच्याच मित्राची कन्या निघाली. त्या मित्राने पूर्वी संस्थेला मदत केलेली होती, पण आता जर या मुलीस मदत केली नाही तर तिचे शिक्षण थांबेल, तिच्या प्रगतीचे दरवाजे बंद होतील, तिचे कर्तृत्व मारले जाईल. म्हणून अण्णांनी त्या मुलीची फी माफ केली व नियमाप्रमाणे जी भरावी लागणार होती ती स्वतः पुढाकार घेऊन भरली. स्त्रियांनी शिकावे, नोकरी करावी, स्वतःच्या पायावर उभे राहावे अशी त्यांची धारणा होती. संस्थासेवकांच्या स्त्रियांच्या बाबतीतही त्यांचे असेच प्रागतिक व उदार धोरण होते. सामाजिक सुधारणाच्या बाबतीत त्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष या दोन्ही प्रकारचे कार्य केलेले आहे. त्या काळाचा विचार करता अण्णांनी आंतरजातीय विवाहालाही प्रोत्साहन दिलेले होते, पुढाकार घेतलेला होता. अण्णांच्या संस्थेत शिकलेला राऊत नावाच्या शिक्षकाने ब्राह्मण जातीतल्या मुलीशी विवाह करण्याचे ठरवले. स्वतः राऊत हे माळी समाजातले, अर्थातच दोन्ही बाजूंच्या मंडळींचा प्रथम विरोध होता. तरीही राऊत यांनी माघार घेतली नाही. विवाह सातारला होणार होता. अण्णांची प्रकृती तेव्हा ठीक नव्हती. पाय सुजलेले होते, ब्लड प्रेशरचाही त्रास होत होता. तरीही अण्णा या विवाहाला गेले. मुलाचे आईबाप या सोयरिकामुळे नाराज झालेले. अण्णांनी पुढाकार घेऊन विवाह लावला.
त्यांनी छोटेसे भाषण केले. त्यावेळी ते म्हणाले, वधूवर दोघेही सुशिक्षित आहेत, समंजस आहेत, कष्टाळू आहेत. आईवडिलांनी उदार मनाने या लग्नाकडे पाहावे व त्यांना आशीर्वाद द्यावा. मी तर आंतरजातीय विवाहाचा फार मोठा पुरस्कर्ता आहे. माझ्या भाच्यानेही ब्राह्मण मुलीशी विवाह केलेला आहे. अशा प्रकारचे विवाह सर्रास व्हावे या मताचा मी आहे. मी वधूवरांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. या पुढाकाराने राऊत यांना फार मोठे समाधान लाभले. त्यांना भावनिक आधार मिळाला. विवाहासाठी होणारा नाहक खर्च त्यांना पसंत नसे. साधेपणाने हा सोहळा साजरा करण्यावर भर होता. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या विवाहातही या गोष्टी कटाक्षाने पाळल्या. आपल्या मुलाचा विवाह देखील असाच साधेपणाने साजरा केला. हुंडा देणे घेणे या अनिष्ट रूढीवरही ते टीका करीत. गावोगावी जाताना ते प्रसंग असेल तेव्हा या रूढीविरुद्ध बोलत. त्यांनी पुढाकार घेऊन केलेल्या विवाहात हुंड्याला अजिबात महत्त्व दिलेले नव्हते. कमीत कमी खर्चात विवाह होण्यावर त्यांचा भर असे. म्हणून अण्णांनी समाजाला दुहेरी शहाणे केले. एकीकडे शिक्षणाद्वारे, दुसरीकडे समाजातले दोष दूर करून ते नष्ट करण्याची भूमिका घेऊन. Thank you.
धन्यवाद धनश्री, सुंदर असं वाचन तू या पाठावर केलेलं आहे. या पाठावर दोन प्रश्न विचारले जातील. पहिला प्रश्न, ज्यांना उत्तर येते त्यांनी उभं राहायचंय आणि लगेच समोर यायचंय. अण्णांचे हरिजनांबरोबर कोणत्या गावी सहभोजन होते? ये पुढे. त्या दीदीसाठी टाळ्या वाजवा जोरात. प्रश्न आहे, अण्णांचे हरिजनांबरोबर कोणत्या गावी सहभोजन होते? समोर आल्यानंतर संपूर्ण नाव सांगायचं आहे, वर्ग आणि त्यानंतर उत्तर द्यायचं आहे.
नाव रणद्वे काजल पंडित. मी आता एफ वाय बी सी ए या वर्गात शिकत आहे. अण्णांचे हरिजनांबरोबर पलोज या गावी सहभोजन होते.
उत्तर बरोबर आहे, पलूस या गावी त्यांचं सहभोजन होतं. प्रश्न क्रमांक दुसरा, कर्मवीर मूलतः कोणत्या समाजाचे प्रचारक होते? ये पुढे चल.
माझे नाव स्वराली दादासाहेब सोनवणे. मी एस वाय बी एला शिकत आहे. कर्मवीर हे सत्यशोधक समाजाचे समाजसुधारक होते, प्रचारक होते.
बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या दोघींसाठी पण वाजवायच्या आहेत. या ठिकाणी दोन प्रश्नांची उत्तरं दिली आणि पाठाचं वाचन केलं, त्याबद्दल आपण या विद्यार्थिनीचा सन्मान करणार आहोत. मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते पेन देऊन या विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. सर्वप्रथम पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेली काजल रणवे समोर जायचं आहे. काजल रणवे या विद्यार्थिनीचा सन्मान या ठिकाणी होतोय.
जोरदार टाळ्यांची दाद देऊया काजल रंगमे. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलेली Swarali Dadasaheb Sonawane, S Y B A या वर्गातील विद्यार्थिनी आहे. तिने या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, त्याबद्दल तिला मान्यवरांच्या शुभ हस्ते पेन देऊन सन्मानित करण्यात येते. आणि आजच्या पाठाचं वाचन करणारी एस वाय बी एस सीची विद्यार्थिनी, सुंदर असं उत्कृष्ट वाचन त्या विद्यार्थिनीने केलं, ती काळे धनश्री हिला पण विनंती करतो की मंचावर जाऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. अरे वा, दुग्ध शर्करा योग आहे. कालच कालचा दिवस असा आहे की असा होता की जो सत्य शोधक समाजाची स्थापना झाली चोवीस सप्टेंबर असा तो दिवस होता आणि त्यानिमित्ताने आज हे आपण आपल्या समोर हे नॉलेज येत आहे, हे खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे. आता आपण सर्वजणांनी कृपया उभं राहायचं आहे, आपण उद्घोषणा करणार आहोत. सागर,
Yadav sir,
सर्वांनी आपला उजवा हात असा छातीवरती ठेवायचा आहे आणि माझ्या पाठीमागं उद्घोषणा द्यायची आहे जोरदार आवाजामध्ये.
Gaware sir, Gaware sir.
शांततेत उभं राहायचंय. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया, नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया, नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. धन्यवाद. सर्वांनी कृपया बसून घ्यावं आणि अशा पद्धतीने पुस्तकांची मैत्री करण्याचा हा अतिशय सुंदर असा संकल्प घेऊन सर्वांनी बसायचं आहे. आणि यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन होईल अगदी थोडक्यामध्ये.